ताई, मला 10वीमा 90% पडनात, आता मी कोठे ॲडमिशन लिहू?
अरे भो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी तंत्र विद्यालय जळगाव 2025-26 प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे.
मग मला त्यानाबद्दल थोडंसं सांगशी का?
किती सोपं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी mpkv.diplomaadmission.com या संकेतस्थळावर जाऊन 15 जून 2025पर्यंत फॉर्म भरून टाक. कृषी तंत्र विद्यालय जळगाव या विद्यालयाचा सांकेतांक क्रमांक आहे 301. अधिक माहितीसाठी तू प्राचार्य डॉक्टर YG Patil किंवा श्री KG Mahale sir यांना संपर्क कर. त्यांचा संपर्क क्रमांक आहे 8459315737 किंवा 9011451544.
ताई, परत एकदा सांगस का?
त्यांचा संपर्क क्रमांक आहे 8459315737 किंवा 9011451544. तेव्हा आजच फॉर्म भरून तुझा प्रवेश कृषी तंत्र विद्यालय जळगाव येथे निश्चित कर.
चालेल, मग मी आजच फॉर्म भरीलेस आणि मना ॲडमिशन पक्क करीलेस.
चला तर मग आजच आपला प्रवेश कृषी तंत्र विद्यालय जळगाव येथे निश्चित करूया.